ओए भाई, ओए भाई, ओए भाई लाले, सगळ्यांची लग्न झाली पण माझं काही लग्न व्हाय नाही. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, मी 40च्या घरात गेलोय पण माझं अजून काही लग्न जमा नाही. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, माझ्या बरबरीच्या सगळ्या पोरांचं लग्न झालंय पण अजून काय माझं लग्न काय जमा नाही. ओए भाई, ओए भाई, ओए भाई लाले, दुसऱ्या पोरांची पार लग्न होऊन त्यांना पोरं होऊन त्यांची पोरं पार लग्नाला आली तरी माझं लग्न काय अजून जमा नाही. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, मला तर असं वाटतंय मी असाच राहिलो गणपती बुडवाय काय नू. ओए भाई, मी असाच बिगर लग्नाचा मरतोय काय नू. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, मला तर असं वाटतंय की या जन्मी माझं काय लग्न होत नाही काय नू. ओए भाई, पार आता निम्या वर्षाचा झालोय. ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, मला लय पहिली पाहुणं येऊन गेली पण विषय असा व्हायचा, मला काय पोरगी आवडत नव्हती, पण विषय आता सध्यावर पटाई, मला पोरगी आवडती. होय भाई, पण पोरीला मी काय आवडा नाही. होय भाई, होय भाई लाले, होय भाई. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. होय भाई, आणि मला एखादी पोरगी बघा. होय भाई लाले.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ लय म्हणजे लय आवडला असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम लय हसण्यासारखी कॉमेडी होती. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला मी काढलेला अमरीश पुरीचा आवाज कसा वाटला.
मी काढलेला आवाज तुम्हाला आवडला का नाही ते तुम्ही 100% सांगा. आणि अशाच आपल्या नवनवीन पोस्टसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सांगा की तुम्हाला अमरीश पुरीच्या आवाजामध्ये आणि कोणत्या टॉपिकवर एखादा व्हिडिओ पाहिजे आहे. मी त्या टॉपिकवर 100% व्हिडिओ बनवीन. तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की मी काढलेला अमरीश पुरीचा आवाज कसा वाटला. तर भेटूया आपण मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये.